यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव सुधाकर शहाजी नाकाडे, धामणी, तालुका मान, जिल्हा सातारा. आपल्याकडे एक 10 गाई आहेत. 10 गाई चालूमध्ये एक 6 गाई आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 2 टायमिंगचं दूध एक 80 लिटर भेटते. आपलं दूध हॅटसन डेअरीला जातं चांगला. सध्या बाकीच्या डेअरींना कमी दर असून आपल्या डेअरीला थोडासा म्हणजे हॅटसन डेअरीला बाकीच्यापेक्षा 4 रुपये प्लसमध्ये आहे, त्यामुळं आपला दूध व्यवसाय चांगल्या पद्धतीत परवडतो. कंपनीची अशोक भांगे सर आहेत, त्यांनी आम्हाला प्रोडक्टबद्दल माहिती सांगितली आणि आमचे मामा प्रोडक्ट वापरायचे पहिले, आपले BoviGro, बेस्ट काप आणि हिप ग्रो. त्यांनी तिन्ही प्रोडक्ट वापरून एक कालवड तयार केली. एक मागच्या 15-10 दिवसापूर्वीच एक असल्या पडत्या काळामध्ये 1,51,000 रुपये एक ते कालवड विकली त्यांनी. म्हणजे ती कालवड विकल्यानंतर म्हणजे ती तयार होती त्यावेळेस आपल्याला वाटलं की बाबा आपण पण आपल्या गोट्यात एखादी अशी तयार व्हावी, म्हणून आपण सगळे प्रोडक्ट जर वापरून बघितले, आपल्याला पण चांगला रिझल्ट भेटला आणि ही कालवड तयार केली. त्याच्यापासून BoviGro वापरल्यापासून आम्ही पहिले पारंपरिक पद्धतीने कालवड संगोपन करायचो. काप फिडिंग बॉटलमधून दूध पाजल्यावर त्याचा आणि BoviGro पाजल्यानंतर कालवडीची ग्रोथ चांगली भेटली आणि 3 महिन्यातच कालवड अशी दिसते की 6 महिन्याची कालवड असल्यासारखी आणि चांगल्या पद्धतीने तिचा ग्रो दिसला आणि चांगल्या क्वालिटीची शायनिंग तिच्या अंगावरती तयार झाली, वजन भरपूर वाढलं. सकाळी 25 ml आणि दिवसातून एकदा फक्त 25 ml द्यायचं. दिवसातून एका टायमिंगला फक्त 25 ml असा डोसने आम्ही महिन्याला शायनिंग क्वालिटी आणि म्हणजे त्याचं वजन भरपूर झालं. म्हणजे वजन आमचे आम्ही पाठीमागच्या वेळी रेग्युलरपणे करायचो, पण त्याच्यापेक्षा डबलच वजन असं आणि शायनिंग चांगली किंवा ते चकाकी तिच्या अंगावरती चांगली दिसते. BoviGro 2-2 वर्षेच कालवड सांभाळायची, 2-2 वर्षानंतर भरायची. आता आम्ही शुअरली सांगू शकतो की आम्ही 9 ते 10 महिन्यामध्ये कालवड भरू शकतो. बेस्ट कपचा पण शरीर म्हणजे तंदुरुस्त म्हणजे होतंय त्याच्यामुळं आणि आपल्याला शायनिंग त्याच्यामध्ये पण दिसतंय, म्हणजे पोट वगैरे कमी होतंय. बाकीच्या जनावरांच्या तुलनेत हे जनावर थोडंसं म्हणजे फिटमध्ये दिसतंय. बेस्ट काप वापरल्यामुळे कालवडीची म्हणजे थोडासा कासेचा झोळ दिसायला सुरुवात होते आणि म्हणजे पोट सुटलेलं दिसत नाही आणि बाकीच्या तुलनेत ते एकदम शायनिंग येते त्या कालवडीला. हिपग्रोचं वजन चांगलं वाढतं, पिशवीची वाढ होते आणि लवकरात लवकर हिटवरती येत म्हणजे यायला हे होतं. लॅक्टेशन वापरल्यानंतर गाई हिटवरती येणं, त्यांचा माज म्हणजे दिसून येणं किंवा गाब लवकरात लवकर भरल्यानंतर गाब जाणं. आम्ही पाठीमागच्या वेळी लॅक्टेशन वापरत नव्हतो, त्यावेळी आपण 3-3 वेळा जरी सिमेंट भरलं तरी म्हणजे गाब जात नव्हते किंवा गाय रिपीट होत होते. पण ज्यावेळी लॅक्टेशन चालू केलं अगोदर 3 महिन्यापासून ते कंटिन्यू आम्हाला एका सिमेंटमध्ये आपली कालवड किंवा गाय गाब जाते. आपल्या गोट्यावरती म्हणजे अगोदर आपण लॅक्टेशन वापरत नव्हतो त्यावेळी थोड्याशा चुका म्हणजे गाईचं तब्येत व्यवस्थित दिसत नव्हती आणि फॅट SNFमध्ये पूर्ण एकदम खालच्यात म्हणजे खाली असायचो. आता एकदम फॅट SNFमध्ये क्वालिटीमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये 4.0 ते 8.5पर्यंत आपली क्वालिटी लागते. क्लोजअप आपण वापरले. क्लोजअपमध्ये एक एवढा असा सुंदर अनुभव आला की आपण ह्या गायला खूप क्लोजअप वापरलं होतं. पहिल्या स्टार्टला त्याची 2 नंबरची डिलिव्हरी थोडीशी त्रासदायक झाली, पण ज्यावेळी क्लोजअप आपण तिला वापरलं त्यावेळेस तिने गोट्यातच वासरू टाकून वासरू बाहेर आलं, त्यावेळी आम्हाला कळलं की हिची डिलिव्हरी आतमध्ये झाली. म्हणजे एवढा चांगला अनुभव तिचा आला. आणि दुधाची क्वालिटी आणखी म्हणजे तिचं प्रेग्नेन्सीमध्ये कुठलाच प्रॉब्लेम म्हणजे नंतर काय प्रॉब्लेम आला नाही, इंजेक्शन पण केले नाही, एक पण म्हणजे डॉक्टरला पण बोलवलं नाही आम्ही. म्हणजे तिची वार 3 तासाच्या आतमध्ये पडली. कासेत एकदम तिच्या शिरा वगैरे म्हणजे फुगून आल्या आणि त्या शिरामध्ये आपल्याला ते अशी ताकद कशी अजून पण तिच्या शिरा दिसतात तशा. आपण क्लोजअप ज्यावेळी वापरत नव्हतो त्यावेळी आपल्याला थोडंसं गाईचं जार न पडणे किंवा mastitis होणे ह्या गोष्टी थोडा त्या गोष्टींना आपल्या सामोरं जावं लागत होतं. पण ज्यावेळी आपण ते चालू केलं, क्लोजअप चालू केलं, त्यावेळेसपासून आपल्या गोट्यामध्ये ती गोष्ट पूर्णपणे बंद आहे. डॉक्टर फक्त सिमेंटला डॉक्टर आपल्याकडे येतात, बाकी अदरसाठी डॉक्टर आपल्या गोट्यामध्ये येत नाही. आपल्या गोट्यावरती mastitis पूर्ण म्हणजे नाहीच असं आहे. आपण एकच मेसेज देऊ की vetrina कंपनीचे सर्वच प्रोडक्ट चांगले आहेत, म्हणजे ते वापरून तुम्ही पहा आणि नंतर त्याचा रिझल्ट घ्या. रिझल्ट ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्ही त्याच्या प्रेमात पडसाल. कारण की आम्ही अगोदर आम्हाला कोणीतरी सांगितलेलं आहे त्याच ह्याच्यातून आम्ही वापरले आणि आज रोजी त्यातूनच आम्ही पूर्णपणे सगळ्या गोष्टी वापरून आम्ही जिथल्या तिथं गोटा म्हणजे सक्सेस करण्याच्या म्हणजे एक नंबर रिझल्ट आहे. vetrina कंपनीचे प्रतिनिधी आमच्या गोट्यावरती येतात, त्यातमध्ये विशेषतः अशोक भांगे सर आहेत, <clears throat> येतात आम्हाला म्हणजे छोट्या गोष्टीपासून सगळ्या गोष्टीपर्यंत नॉलेज देतात की बाबा हे केल्यानंतर हे होईल आणि तुमची कालवड किंवा तुमच्या गाय म्हणजे गोट्यामध्ये गाय कशी चांगली होईल ह्याच्याबद्दल पूर्णपणे मार्गदर्शन करतात आणि खूप सुंदर मार्गदर्शन असतं त्यांचं. त्यांची मोलाची साथ आम्हाला असते आमच्या गोटा सक्सेस करण्यामध्ये.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं.
आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. BoviGro, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात 12 ते 15 वेतं देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिडताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून 8600844450 या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.